जय शिवराणा सर्वांचं माझ्या Pavan Malkapure चॅनल तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. जे कोणी नवीन आहे त्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे नवीन असे छानसे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि आजचा जो व्हिडिओ आहे हे तुम्ही बघू शकता की बाबा हो का, हे जी पूल आहे ह्या पुलावरून कसलं पाणी जात आहे. म्हणजे तिकडची माणसं तिकडंच अडकल्यात, इकडची माणसं इकडंच अडकल्यात. बघा तिकडच्या माणसाला इकडे येता येत नाही आणि इकडच्या माणसं जे आहेत त्यांना तिकडे जायला येत नाही. आणि जे त्यांचे शेतातली कामं असतील, त्यानंतर शाळेचे विद्यार्थी असतील, ह्या सर्वांना हो का ह्याच ठिकाणी थांबावं लागते. <clears throat> कोणतं वाहनसुद्धा जाऊ शकत नाही, कारण की एवढं जास्त ह्या पुलावरून पाणी जात आहे. ही पूल आहे शिरवानपाळून नागेवाडीला जाणारा हा पूल आहे. या पुलाची रुंदी कमी असल्याने या पुलावर थोडाही पाऊस पडला तर या पुलावर जास्तीत जास्त पाणी येत असते. त्यामुळे जे तिकडचे माणसं असतील म्हणजे इकडच्या तिकडच्या माणसाला इकडे तिकडे जाता येत नाही. हे तुम्ही बघू शकता. हो का, हो का, तिकडचे शेतकरी आहेत, काही शेतकरी तसेच थांबले दुधाची कॅटली वगैरे घेऊन, कारण की त्यांना इकडे येता येऊ शकत नाही आणि इकडच्या ह्याला तिकडे जाता येऊ शकत नाही. म्हणजे ह्या पुलाची रुंदी कमी असल्याने आणि ह्या पुलाची उंची कमी असल्याने या पुलावर जास्तीत जास्त पाणी येण्याची शक्यता दाट असते. हो का, हे कसलं पाणी येऊ लागले म्हणजेच या पुलावरून जर आपणाला जर जायचं असेल तर आपण डायरेक्ट हो का ह्या ठिकाणी हो का ह्या पुलावरून खाली पाण्यात जाऊ शकतो. म्हणजे एवढं जास्त मोठ्या प्रमाणामध्ये ह्या पुलावरून पाणी जाऊ शकते. हो का, आणि थोडाही पाऊस पडला तरी या पुलावरून पाणी जाण्याची शक्यता दाट असते. हो का, हे बघू शकता. हो का, आता हे जे पाणी आहे हे पाणी कमरेच्या वरून पाणी जास्त चालेल बरं का. हे म्हणजे या पाण्यामध्ये जाण्याची येण्याची कुणी कुणी धाडस करू शकत नाही, कारण की एवढं जास्त पाणी यामधून जात आहे. जर कोणतं इमर्जन्सीचं काम असेल, दवाखान्यामध्ये जायचं जर काम असेल कुणाला, तर ते सुद्धा जाऊ शकत नाहीत, कारण की ह्या पुलावरून जाताच येत नाही. आणि त्यामुळे जे महत्त्वाचं काम आहे ते महत्त्वाच्या कामासाठी अनेक नागरिकांचा अनेकांचा जीव धोक्यात जायची शक्यता जास्त असतो आणि त्यांचा जीव पण जात असतो.
चला जरा इथे सर.
चलत झालंय ते.
जे विद्यार्थी आहेत ह्या शाळेतल्या विद्यार्थ्याला शाळेमध्ये सुद्धा जाता येत नाही, कारण की जास्त पाणी येऊ लागले आणि जे धाडशी व्यक्ती आहेत तेच फक्त त्या पुलावरून येऊ लागलेत. म्हणजे यावरून बघा, जे इकडचे कामाला तिकडे जाणारे माणसं असतील, त्यानंतर शाळेचे जे विद्यार्थी आहेत ते शाळेच्या विद्यार्थ्याला, त्यानंतर इकडचे जे विद्यार्थी आहेत म्हणजे इकडचं त्यांना तिकडं शाळेमध्ये किंवा क्लासमध्ये जाता येत नाही. आणि इकडची जी माणसं आहेत हो का इकडे गाडी वगैरे थांब केल्यात, कारण की त्यांना हो का इकडं जाता येत नाही. आणि जे कोणी आमच्या व्हिडिओमध्ये नवीन आहे त्यांनी आमच्या चॅनलला मात्र सबस्क्राईब नक्की करा. यासाठी अनेक नागरिक आपला जीव धोक्यात घालतात.
सर पाऊस बी पडना खायले आणि आभाळ पण सगळं. कुठे कुठे?
पुलाचं जेवढं नुकसान सांगावं तेवढं नुकसान याबद्दल कमीच आहे, कारण की या पुलाच्या अलीकडे जे खेडेपाडे आहेत त्यांचं खूप नुकसान होतं आहे. कारण की हे जे पाणी आलं, हे पाणी आल्यानंतर 2 दिवस, 3 दिवस, 4 दिवस तर या पुलावरचं पाणी हटत नाही. आणि जर ज्या व्यक्तीला दवाखान्याचं काम म्हणा, त्यानंतर जी अर्जंट काम असेल त्या अर्जंट कामसुद्धा त्यांचं पूर्ण होऊ शकत नाही, कारण की या पुलावरून तिकडे मोठ्या शहराकडे जाण्याचा रस्ता बंद होतो, त्यासाठी या पुलावरून पलीकडे जाता येऊ शकत नाही. त्यामुळे जे खेड्यातली व्यक्ती आहेत, या पुलाच्या अलीकडचे जे खेड्याचे व्यक्ती आहेत त्या खेड्याच्या व्यक्तींना या पुलावरून जाऊ शकत नाहीत आणि त्या अनेक व्यक्तींचं खूप नुकसान यावरून होत असतंय. जे विद्यार्थी आहेत, जर समजा ह्या जर विद्यार्थी आहेत, ह्या विद्यार्थ्याला शाळेमध्ये सुद्धा जाऊ शकत नाहीत, कारण की या विद्यार्थ्यांचं भविष्य किती खराब होऊ शकते, कारण की यांचे महत्त्वाचे पेपर असतात किंवा यांचे क्लासेस असतात किंवा 10वीचे जे 12वीचे विद्यार्थी आहेत त्यांचे महत्त्वाचे क्लासेस असतात, ते महत्त्वाचे क्लासेससुद्धा यांचे होऊ शकत नाहीत, कारण की या पुलावरून त्यांना जाता येऊ शकत नाही आणि हे विद्यार्थी जास्त रिस्क घेऊ शकत नाही. असंच एका वर्षी अशाच एका विद्यार्थ्याने रिस्क घेतलं होतं, तरी तो या पुलावरून वाहून तो गेला आणि त्यामुळे त्याचा जीव धोक्यात गेला आणि तो जो विद्यार्थी आहे तो विद्यार्थी मृत्युमुखी पडला. त्यामुळे या पुलावरून थोडंसुद्धा पाणी जर जात असेल त्यावर तरी हे जे विद्यार्थी आहेत हे विद्यार्थी त्या पुलावरून कोणीही जाऊ शकत नाही. हे जे या आजूबाजूचे जे खेडे आहेत ह्या खेड्याचे विद्यार्थी या पुलावरून जाऊ शकत नाहीत. तरी आपण या विद्यार्थ्याला विचारूयात, जे नदीवरून पाणी जात आहे. तुमचं आज काय रे बाळांनो?
आज पेपर आहे क्लासमधला.
तर तुम्ही आता जाऊ शकत नाही, तुमचा आता पेपर तर बुडला. बघा, यांचा सध्याचा 10वीचा पेपर असल्यामुळे, बोर्डाचा पेपर नाही बरं का, म्हणजे क्लासेसचे पेपर असल्यामुळे हे विद्यार्थी तिकडे क्लासला जाऊ शकत नाहीत, म्हणजेच यांचा पेपर आजचा बुडाला. हे बघू शकताय, कुणाचा पेपर असेल, कुणाचं काही महत्त्वाचं काम असेल किंवा कोणत्याही व्यक्तींचं काही जे शिरूरला जाण्यासाठी जे महत्त्वाचं जे काम आहे ते सुद्धा काम यांचं होऊ शकत नाही, हो का.
हो का, काही आता माणसं आता वापस जाऊ शकतात, म्हणजे यावरून पुलावरून पलीकडे जाता येऊ शकत नाही. हो का.
पाणी कमी होऊ पाणी.
थांबा जरा 5 मिनिटं कमी झालं.
पाऊस मार द्यायचे, आबा उठले का?
आणि पाऊस मार दिले तेव्हा आणि वाढतंय.
हा, मला येळभर जायचं नाही का एक तास?
एक तासात.
जा मग तिकडे पलीकडे.
चला चला रे वा.
सर चला, गाडी लावा इथं. आपण येताना पाण्यातून येऊ बी शकता हात धरून.
वाढते पाणी पुन्हा काय करता?
एका तासात येणार म्हणलं तर आम्ही लगेच.
तुम्ही बघू शकताय हो का, जे अनेक नागरिक आहेत ते अनेक नागरिक आपला जीव धोक्यात घालून नदीच्या पलीकडे जाण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु जर तुमच्या कोणत्या पुलावरून जर पाणी जात असेल तर तुम्ही असं रिस्कीचं काम घेऊ नका, कारण की आपला जीव गेला तर जाऊ शकतो आणि नाहीतर वाचला तर वाचू शकतो.
काही लोक रिस्क न घेता या पुलावरून गाडी सुद्धा घेऊन जातात गेली की हो. त्यांना दवाखान्यामध्ये जायचे.
त्यासाठी आपण कोणतंही रिस्कीचं काम घेऊन या पुलावरून जाऊ नका.
त्याच्यामुळे ते
तुम्हाला याच्यामध्ये दिसत असेल की बाबा जे पुलावर अनेक नागरिक जात आहेत, परंतु ते सगळं चुकीचं काम करत आहेत, कारण की त्यांचे कोणताच महत्त्वाचं जर काम असेल तर ते काम तसंच राहू द्या, कारण की जर आपण रिस्कीचं काम घेतलो तर आपला जीव धोक्यात जाण्याचा जास्त शक्यता असते.
टाकून जावा श्रमपळा.
का गोन भ्या दिमाग चालतंय, संपळा जायला तेल टाकाय नदी पारच करावं लागेल की.
नदीवर इकडं पण असंच इकडं बंद पडल्यास कसं?
आणि
हिम्मत वाले आदमी.
त्यानंतर जरा सुद्धा भिला नाही.
हे त्याला कधी मग बाबा.
तात्याला पवा येते दिली तात नव्हतं बिन.
बघू शकता बाबा हो का, तिकडचे जे लोक आहेत किती लोक पलीकडे थांबल्यात हो का, कारण की त्या लोकांना अलीकडे
येता येत नाही.
येता येत नाही हो का.
ए, धुवा धुवा ए.
वा वा वा.
अशी रिस्क कोणीही करू नका. ह्या रिस्कमध्ये गाडी जाऊ शकते आणि
एक तर घरला पळा नाहीतर एक तर इकडं.
चला की सर, गाडी लावा एक तासासाठी काय होणार इथं?
आता बरं हिलो ना तसं जाताय ना त्या
तो का त्या डिगू काकांनी 4 तासासाठी गाडी लावून गेलो.
हा, हे जा, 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 इकडून जाऊ द्या.
चला ना जाऊ द्या.
जाऊ द्या, जाते गाडी. बंद करायची रे गाडी. हा, जाऊ द्या. इकडं वरल्या बाजूला जाऊ द्या.
लुणाय बाबा ही तर.
काय चला वडत नेलं ना.
वडत नाही.
तारा तशा फिरत असतात लय ना नंबर एक गाडी येते.
बंद पडला.
बंद पड्या.
सायलेन्सर मध्ये पाणी गेलं असेल की सर.